सार्वजनिक बांधकाम विभाग पालघर अंतर्गत 2024-25 साठी साकव कार्यक्रमाअंतर्गत खडकोली तांदुळवाडी जिल्हाप्रमुख मार्ग 29 रस्त्यांवर 6 किलोमीटरमध्ये 10 कामे मोरी बांधणे म्हणून दाखवून सदरची कामे पूर्ण झाली असल्याचे कामाचे पूर्णत्वाचे दाखले पालघर जिल्हा नियोजन समितीकडे टाकून 1 कोटी रुपये निधी वितरण परत पालघर PWD विभागाला जमा झालेत. मात्र कामे झाली असे दाखले जोडण्याचा मुख्य उद्देश आहे तरी काय? याबाबत पालघर सार्वजनिक बांधकाम विभाग उपअभियंता हेमंत भोये यांना याबाबत विचारले असता त्यांनी कोणतीही प्रतिक्रिया देण्याचे टाळले. मात्र कार्यकारी अभियंता नितीन भोये यांनी सदर कामाबाबत सविस्तर माहिती घेऊन योग्य ती कारवाई केली जाईल असे सांगितले. पालघर सार्वजनिक बांधकाम विभागाचा सावळा गोंधळ, भ्रष्टाचाराचा कडेलोटच म्हणावा लागेल. कामे न करताच काम पूर्णत्वाचे दाखले जोडून जिल्हा नियोजन समितीची दिशाभूल करत पालघर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या तिजोरीत हा निधी जमा झालाय. मात्र 22 मार्च रोजी जनतेचा वाली संपादक विजय घरत यांनी चहाडे, वसरे, खडकोली, तांदुळवाडी या रस्त्यांवर प्रत्यक्ष जागेवर जाऊन जीपीएस फोटो मार्फत मंजूर कामांची पाहणी केल्यानंतर मात्र या ठिकाणी कोणतेही काम सुरू नव्हते. याबाबत जिल्हा नियोजन समितीकडून माहिती घेतल्यानंतर काम केल्याचे दाखले व फोटो जोडल्याबाबत सार्वजनिक बांधकाम विभागाचे पत्र जिल्हा नियोजन समितीकडे सापडले. त्यामुळे भ्रष्टाचार आता लपवण्यासाठी 2024 रोजी केलेल्या कामांचे व काम पूर्ण असलेल्या ठिकाणी पुन्हा नव्याने कामे सुरू करण्यात आली आहेत. यामध्ये कीर्ती मजूर कामगार संस्था, आशीर्वाद मजूर कामगार संस्था, विजय मजूर कामगार संस्था, स्नेहा मजूर कामगार संस्था यांच्या नावाने मोरी बांधकाम 3322 अशी कामे मिळाली असून या मजूर कामगार संस्थांचीही सखोल चौकशी झाली पाहिजे. शिफारशी घेऊन हा मजूर संस्था एका अभियंत्यांच्याच आशीर्वादाने जिल्ह्यात अनेक वर्ष काम करतायत. त्यामुळे काम न करताच मजूर कामगार संस्था यांच्या नावाने जिल्हा नियोजन समितीकडून काम पूर्णत्वाचे दाखले दाखवून निधी मिळवणाऱ्या अभियंत्यांच्या कार्यपद्धतीवर संशय निर्माण होत असून नव्याने काम सुरू करणाऱ्या या मजूर कामगार संस्था संचालकांवर, अभियंत्यांवर कारवाई करावी म्हणून मागणी होती. याबाबत कार्यकारी अभियंता नितीन भोई यांनी प्रत्यक्ष स्थळ पाहणी कामांची चौकशी करत प्रतिक्रिया देतो असे सांगितले. पाहूया आजचा ग्राउंड रिपोर्ट, ग्रामस्थांच्या प्रतिक्रिया.
चहाडे, खडकोली, वसरे, तांदुळवाडी हा जिल्ह्याचा जिल्हा मार्ग आहे आणि या जिल्हा मार्गावरती मोठ्या प्रमाणात कामं घेतली गेली. ही कामं 2023-24साठी केली गेली. 15/3/2024ला याचे आदेश दिले. या आदेशाच्या प्रती आहेत माझ्याकडे. 10 कामं आहेत. मात्र तब्बल एक वर्षानंतर सार्वजनिक बांधकाम विभागाचे जे काही ठेकेदार असतील, मजूर संस्था असतील, त्यांना जाग आली आणि ही कामं आता सध्या सुरू झाली आहेत. म्हणजे जवळपास कामं पूर्ण झाली असे हे दाखले आमच्या नियोजन समितीला जोडले गेले आणि तब्बल 10 कामांचा 1 कोटी रुपये निधी हा वितरण करण्यात आला आणि आत्ता या घडीला ती कामं सुरू झालीत. 22/3/2025ला मी याच ठिकाणी सर्वत्र 10 कामांवरती जिओ टॅगने फोटो काढले, कारण उद्या सांगायला नको. मात्र चुलबुल झाल्यानंतर सार्वजनिक बांधकाम विभाग चांगलेच जागे झाले आणि ह्या कामाला प्रत्यक्ष आता त्यांनी सुरुवात केलेली आहे. माझ्या समेत खडकोली इथले ग्रामस्थ आहेत, वसऱ्यातले ग्रामस्थ आहेत, त्यांना पाहिजे सदस्य आहेत ग्रामपंचायतचे. दादा, ही कामं वर्षापूर्वीपासून मंजूर झाली होती, अजूनही आता सुरू झालेली आहेत, काय सांगतील या बाबतीत? तिकडे बघा.
हे कामं गेल्या वर्षी 2023 आणि 24ला काम आलेलं होतं आणि त्यांनी काम हे पूर्ण झालेलं असं याचा दाखला दाखवला होता, पण अजूनपर्यंत हे काम झालेलं नाही. आणि याचं पूर्ण दाखलं असं दिलेलं आहे की हे काम पूर्ण होऊन एक वर्ष झालं आहे निदान. आणि हे काम आता तुम्ही सर्व आलेत आणि बघितलं, हे काम पूर्ण झालेलं नाही, याने खोटी माहिती आपल्याला दिलेली आहे आणि हे काम आता चालू केलं आहे, म्हणून याच्यावर काय कसं कारवाई करता येईल ती तुमच्या मार्फत झाली पाहिजे.
काही ग्रामस्थांनी असं सांगितलं की जिथे खरोखरच गरज आहे या जिल्हा मार्गाला त्या ठिकाणी कामं झाली पाहिजेत. माझ्या समेत हे खडकोलीचे ग्रामस्थ आहेत. दादा, कशी समस्या तुमच्या तिथल्या गावातली आहे?
आमच्या इथे असं खडकोलीच्या इथे साईबाबाच्या मंदिराच्या इथे एवढा खराब रस्ता आहे की जिथे ॲक्सिडेंट होतात तिथे बघत नाही, ह्या ठिकाणी बरोबर बघतात.
याच्याच बघा.
जिथे पाणी रस्त्याच्या वरून जाते तिथे हे लोक बघत नाही, जिथे काम चालू चांगलं आहे तिथे हे लोक बघतात.
पण हे कामं गेल्या वर्षीच झाले असं कामाचे दाखले सांगतात.
हे गेल्या वर्षी दाखले किती 2024 आहे का ते?
हो.
ह्याच्यावर आता आपण समजा हे लोक काय सांगतात का आमचं काम पूर्ण झालंय, पण काम पूर्ण झालं कुठे झालंय? अधुरा काम आहे.
हे काम झालेलंच नाही. मग कुठल्याही प्रकारे कामं न करताच अशा पद्धतीचा निधीचा अपहार करण्याचा प्रकार हा समोर येत आहे.
काम झालं कुठे? काम झालंच नाही.
आता हे जी बाजू आपण मांडल्यानंतर या ठिकाणी हे आता खोदकाम आपल्याला दिसेल. पाईप तेच आहेत, पाईप तेच आहेत आणि त्याच ठिकाणी फक्त वाल बांधण्याचं काम. पुढे बघाल तर तिकडे एक ठिकाणी खडी क्रॅश सँडसाला सांगता येईल, पण ते ग्रीड टाकलेले आहे आणि हे टाकून ही कामं अशा पद्धतीची पूर्ण करण्याचा मानस सार्वजनिक बांधकाम विभागाचा आहे. आपण कार्यकारी अभियंता आहेत, त्यांचीसुद्धा याबाबतीत आपण माहिती घेणार आहोत की कामं तुम्ही अगोदर पूर्णत्वाचे दाखले दाखवता आणि नंतर कामं करता, तर हा कोणता फंड आहे, हा कोणता कार्यक्रम? वास्तविक साकाम प्रोग्राम घेत असताना या कार्यक्रमाअंतर्गत छोटे छोटे गावामधली साकाव घ्यायचे असतात. जिल्हा मार्गाला या योजनेमध्ये एकाच ठिकाणी 6 किलोमीटरमध्ये 10 कामं दाखवून 1 कोटी रुपये निधीचा अपहार करायचा हा प्रयत्न होता. मात्र आम्हाला समजल्यानंतर ही पोलखोल आम्ही सध्या या ठिकाणी करत आहोत. मी 0 ते 700 पर्यंत आलो, तिथे काही काम नाही, परंतु इथे थोडंसं मला दिसलं हे काम झालं नाही, हे पूर्वीचं काम आहे, खूप जुनं काम आहे आणि हे काम या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. या योजनेमधून कामं घेतली होती, आपल्या या रस्त्यावरती झालेत का?
अजूनपर्यंत कोणतंच काम झालं नाही.
कॅमेऱ्यासमोर सांगा, म्हणजे लोकांना दिसलं पाहिजे सरपंच हे आमच्या बोलत आहेत, मी तिथे गेलेलो होतो. चहाडे खडकोली वसरे या मुख्य रस्त्यावरती PWD याच्यामध्ये असल्यामुळे तुमच्याकडून काय ग्रामपंचायतकडून काय दाखले वगैरे काय घेतलेत का लोकांनी?
नाही.